खुई जमलं खुई.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार.
अहो नमस्कार.
हा कुठले तुम्ही?
आम्ही याच बाजूच्या गावातले.
कुसले म्हणजे आ तुमका कोणी बोलायली?
बाजूच्या गावातले. अहो आम्हाला कोणी बोलवलं नाही, आम्ही बोलवायच्या अगोदर धावतो.
तुम्हाला शहाणे करण्यासाठी आलो.
म्हणजे म्हणजे यांची गत अशी वाटता वाचता तरी धावता असा.
हो.
हो तसा नाही, पण तुम्ही आता इलाय धावायला मी नाही म्हणत ना, पण
आम्हाला काय
हा
आमका सांगा हे गोंधळाचा आम्ही जा काय ठरवला ना त्याच्यातला तुमका काय वाटा लागला?
हा,
काय
तुम्हीच बोलत
तुम्ही भांडू नका. माझ्या लक्षात आलं तुम्ही का भांडताय ते.
तू इकडे उभा राहा, इकडे राहा.
सांगते तुका त्यांका विचार त्याचा व्यवहाराचा काय
या भांडतायत का?
हा
तुम्हाला काय वाटलं, ज्या गोंधळाचं मानधन तुमचं ठरलंय त्या मानधनात अर्धा वाटा आमचा की का असं तुम्हाला वाटतंय?
हा नाही नाही मग मी म्हणते
न वाटा तुमका खूप वाटा पण आम्ही घेऊन होलो.
तसं काहीच नाही. तुमचं मानधन तुम्हाला मिळेल, आमचं मानधन आम्हाला मिळणार आहे.
आणि मग तुमचा मानधन तुमच्या गावात, पण मी म्हणते तुमच्या व्यवहाराचं काय? आणि ह्या गाव हे कोण हे का किती आणला?
नाव त्याचं नारे असं आहे,
हो.
हा असा पण नारळ कसा?
त्याला बोलता येत नाही. नारळ नाही, नारळ नाही, नाऱ्या.
हा तर नाण्या.
हो. आणि कसं आहे, एवढ्या गर्दीची त्याला सवय नाही.
हा हा
गर्दी पाहिली
कित्याची वाचा जाता
कसा लागता मग म्हणतो ना काय आऊ हा
काय? अहो त्याला बोलता येतं, पण अशी गर्दी पाहिली की असं होतं.
हा आ
शब्द बाहेर येत नाही. नाव माझं अंबा आहे.
अंबा
अंबा
हो, अंबा.
तुमचा? अरे बाबा माझ्या
जगदंबा.
नाव बरी आहे आणि नाऱ्या
अंबा जगदंबा आणि तो आंबा.
नाही,
हा
नाऱ्या
हा नाही नारा.
ते वाटतायत तसे, पण नाव नाऱ्या आहे.
हा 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 बरोबर.
म्हणजे सांभाळून काय ते करा.
हा हुशारा. आता येळ काढी जाऊया नको. हा गोंधळा गेलो पहिलं गोंधळ चालू करूया.
हो, पण दादा जेवणाचं काय?
सगळी सोय केलेली आहे.
हो ना, कसं आहे, एक वेळ आम्ही उपाशी राहू शकतो, हा उपाशी कधी राहत नाही.
पहिलं गोंधळ तुम्ही घाला. हा नाही त्याच्यात बघून तर अजिबात वाटणार होय, त्याची काही काळजी करू नको, फक्त गोंधळ व्यवस्थित जाऊ.
पण पुरेल ना? कसं आहे दादा, सर्वांचा अंदाज तुम्हाला येईल, याचा अंदाज तुम्हाला येत नाही.
होय. नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही हे तो अंदाज माका बरोबर समजता. तो काय खातो पोटच सांगता.
होय ना?
हो. आणि तुम्हाला
तुम्हाला कमी पडेल, बाकी काही नाही.
जे काही मानधन मिळेल ना, आम्हाला नाही दिलं तरी चालेल,
हा हो.
नाही देवचोच ना म्हणून आम्ही पहिला मुद्दा घात घातला.
याला मात्र द्या.
नाही नाही ते काय ना तुमचा काय व्यवहाराचा आता तुम्ही तडे बघा बाबा, तुम्ही कोणी एक तर आमचे दिवस वाईट चालले आहोत.
काय?
हा देणार
दिवस गेलो बांधायला लवकर चालू करा.
काय काळजी करू नको.
अंबाबाईचा उदे अंबाबाई हा केला माझ्या गाव ग. गोंधळ मांडला ग अंबा गोंधळाला जाव. ओ गोंधळ मांडला ग अंबा गोंधळाला जाव. तुझे गंबाबाई अकेल माझा गाव ग. तुझे गंबाबाई अकेल माझा गाव ग. गोंधळ मांडला ग अंबा गोंधळाला जाव. गोंधळ मांडला ग अंबा गोंधळाला जाव. तूच शिवायनी तूच भवानी, तूच महिषासुरमर्दिनी. आई तुझा माते रूप तुझा दावग. आई तुझा माते रूप तुझा दावग. गोंधळ मांडला ग अंबा गोंधळाला जाव. गोंधळ मांडला ग अंबा गोंधळाला जाव. गोंधळ तूच आई तूच.